उल्हासनगरमधील जुने दलित पॅंथरचे कार्यकर्ते बाबुराव गोडबोले यांचे काही दिवसापूर्वी निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज उल्हासनगरात आले होते. यावेळी उल्हासनगर आरपीआय जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव उपस्थित होते. तसेच आरपीआयचे आकाश सोनवणे यांनी यावेळी रामदास आठवले यांचा सत्कार केला. महायुती देशात चारशे आणि राज्यात चाळीस लोकसभेच्या जागा जिंकणार असं मत रामदास आठवले यांनी व्यक्त केले.
देशातला जो मोठा समाज आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्यासोबत आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आमची एन डी ए अत्यंत भक्कम आहे, मजबूत आहे आणि आम्हाला या निवडणुकीमध्ये देशामध्ये चारशेपर्यंत जागा आणि महाराष्ट्रामध्ये चाळीसपेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.